नाशिकमध्ये झाडं तोडण्यासाठी प्रचंड विरोध होतोय. तिथं Sayaji Shinde अभिनेते पण आलेले आहेत आणि हा पेच प्रसंग निर्माण झाला.
नाही बघा, या ठिकाणी मी त्याची माहिती घेतो आणि माहिती घेतल्यानंतर खरं म्हणजे पर्यावरणपूरकच आम्ही सगळे प्रकल्प करत असतो आणि ते अनेक प्रकल्पांमधून आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे पर्यावरणाचा समतोल राखणं हे शासनाची भूमिका आहे. मी त्याची माहिती घेतो आणि त्या माहितीनंतर मी आपल्या
भाई, एक शशिकांत शिंदे, हा, निलेश राणे.
मी माहिती घेतो त्याची.
भाई, एक आणखी एक शशिकांत शिंदे असं म्हणतायत की Ajit Pawar सारखं म्हणतायत की मतं द्या नाही तर निधी देणार नाही.
मी
निधी काय यांच्या बापाचा आहे का?
खरं म्हणजे बघा, असं ते बोलण्याचा उद्देश त्यांचा अजितदादांचा नसेल. हे सगळं जो काही निधी जो आहे, ही तिजोरी जी आहे ही आपली जनता जनार्दनाची आहे, आमचं कोणाचं, आम्ही विश्वस्त आहोत. त्यामुळे असा कुठलाही मतितार्थ त्याच्यामधून काढू नये, एवढंच माझं आपल्याला सांगणं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.